धडगाव तालुक्यात चार दिवसापूर्वी झालेल्या शिवसेना शिंदे प्रचार सभेत शिवसेनेचे नेते व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी यापुढे मुख्यमंत्र्यांवर टीका केली तर नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा दम त्यांनी जाहीर सभेला संबोधित करताना दिला होता. परिणामी सदर वक्तव्याचा समाज माध्यमांवर तीव्र नाराजगी व्यक्त होत असून आदिवासी संघटनांकडून तीव्र निषेध करण्यात येत आहे. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात कारवाई करावी यासाठी पोलीस निरीक्षकांना आदिवासी संघटनांकडून निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीच्या अ, तयारीसाठी अ, जाहीर सभाची रणधुमाळी चालू असताना नेमकं धडगाव तालुक्यात काय प्रकार घडला आहे की सर्व आदिवासी संघटना रस्त्यावर उतरलेल्या आहोत. आपण सध्या धडगाव तालुक्यातील अ, तालुका पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. अ, या ठिकाणी संघटनेचे विविध पदाका पदाधिकारी आलेले आहोत, तर त्यांच्याकडून आपण थेट जाणून घेणार आहोत की नेमकं यांची तक्रार काय आहे, हे प्रकरण काय होतं.
आमची अ, तक्रार आहे की आदिवासी समाजावर जो अन्याय होत आहे, अन्याय होत असताना असे चंदूभैया साहेबां साहेबनी आमच्या समाजावर असं वक्तव्य बोललं आहे. जे आदिवासी नेता आहे आमचे पद्माकर वळवी साहेब यांना नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, हे कुठल्या मुद्द्यावर त्यांनी हे वक्तव्य केलं? त्यांनी आम्ही या वक्तव्यांना त्यांना आम्ही आदिवासी परिवारतर्फे मी जाहीर निषेध इथे करतो.
गोपाल पावरा, धडगाव प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.